नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. माझगाव येथील domestic cruise terminal आणि रायगड जिल्ह्यातील Alibag जवळील Mandwa jetty दरम्यान एक नोव्हेंबरपासून नवीन water taxi सेवा सुरू करण्यात आली आहे. पण अठरा नोव्हेंबरपासून या water taxi सेवेची किंमत का कमी केली आहे याचे कारण आजच्या या भागात जाणून घेऊयात. तर आधी आपण जाणून घेऊयात Nayan eleven बोटीबद्दल. Nayantara shipping private limited प्रशासकीय Nayan eleven म्हणून संबोधित केलेले हे स्वीपिंग व्हेकल गोव्यात बांधण्यात आले आहे. Nayantara Shipping Private लिमिटेडने सुरू केलेली ही सेवा नवीन catamaran Nayan eleven वापरेल, ज्याची सीटिंग कॅपॅसिटी खालच्या एक्झिक्युटिव्ह क्लास डेकवर एकशे चाळीस आणि वरच्या बिझनेस क्लास डेकवर साठ अशी आहे. या बोटीमध्ये सीटिंग अरेंजमेंट एकदम कम्फर्टेबल आहे आणि सेफ्टीसाठी सीट बेल्ट आणि प्रत्येक प्रवाशाच्या सीटखाली लाईफ जॅकेट आहेत. या बोटीमध्ये कम्फर्ट आणि सेफ्टीची पूर्णपणे काळजी घेतली गेली आहे. वरच्या डेकवर मागच्या बाजूस उभे राहून प्रवासात दिसणाऱ्या दृश्यांचा तुम्ही आनंद घेऊ शकता. Mumbai ते मांडवा दरम्यान सेवा प्रत्यक्ष सुरू होण्यापूर्वी बारा ऑक्टोबरपासून सुरळीत नौकानयन अनुभवासाठी चाचण्या घेण्यात आल्या, असे कंपनीने प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटले आहे. या बोटीमध्ये two seven fifty H P Volvo Penta high speed engine आहे. कॅटरमॅन लक्झरियस आहे आणि पूर्णपणे वातानुकूलित आहे. वरच्या बाजूला दोन आणि खालच्या डेकवर चार शौचालय आहेत. Mumbai ते मांडवा ही सेवा सकाळी साडेदहा, दुपारी बारा पन्नास आणि दुपारी तीन दहा वाजता, तर मांडवा ते टर्मिनलपर्यंत सकाळी अकरा चाळीस, दुपारी दोन आणि दुपारी चार वीस वाजता उपलब्ध आहे. तुम्ही प्रवासी टर्मिनलवर तिकीट खरेदी करू शकतात आणि Nayantara shipping dot com किंवा मोबाईल ॲपद्वारे तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करू शकता. या सेवेमुळे मुंबईवरून पस्तीस ते चाळीस मिनिटात मांडवा येथे तुम्ही पोहोचू शकता. अठरा नोव्हेंबरपर्यंत खालच्या एक्झिक्युटिव्ह क्लास डेकसाठी चारशे रुपये आणि एकेरी प्रवासासाठी वरच्या बिझनेस क्लास डेकवरती साडेचारशे रुपये मोजावे लागत होते. पण आता त्याची किंमत बदलून खालच्या एक्झिक्युटिव्ह क्लास डेकसाठी अडीचशे आणि एकेरी प्रवासाच्या वरच्या बिझनेस क्लास डेकसाठी साडेतीनशे मोजावे लागणार आहेत. पण ही किंमत कमी करण्याचे कारण काय असेल? Nayan eleven water taxi जिथून प्रवासासाठी निघते तिथूनच Mumbai ते मांडवासाठी M to M फेरीसुद्धा उपलब्ध आहे. त्या बोटीच्या प्रवासाची किंमत तीनशे ऐंशी रुपये आहे. शिवाय या बोटीमध्ये तुम्ही तुमचे वाहने देखील घेऊन जाऊ शकतात. जर कुणाला अजूनही स्वस्तात वातानुकूलित प्रवास करायचा असेल तर गेटवे ऑफ इंडिया येथून मांडवासाठी पी एन पी फेरी बोटसुद्धा उपलब्ध आहे. त्या बोटीच्या प्रवासाची किंमत अडीचशे रुपये आहे, ज्यामुळे जास्त प्रवासी M to M ferry किंवा पी एन पी फेरीने प्रवास करण्याचे पसंत करतात. त्यामुळे Nayan eleven बोटीवर कमी प्रवासी प्रवास करायचे, त्यामुळे हे देखील तिकिटाचे पैसे कमी करण्याचे कारण असू शकते.
पण आता तिकिटाची किंमत कमी केल्याने सध्याच्या बाकी फेरी बोटिंगपेक्षा नयन इलेव्हनची बोट सेवा सगळ्यात बेस्ट आहे. जर तुम्ही M to M फेरीने प्रवास करत असाल तर मुंबईहून मांडवा येथे पोचायला साठ मिनिटांचा वेळ लागतो आणि जर पी एन पी फेरीने प्रवास करत असाल तर मांडवा येथे पोचायला पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांचा वेळ लागतो. त्यांच्या फॅसिलिटीजसुद्धा लक्झरियस नाही आहेत, पण नयन इलेव्हन अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला लक्झरियस फॅसिलिटी आणि सेफ्टीही देतात आणि पस्तीस ते चाळीस मिनिटात तुम्हाला ते mumbai ते मांडवा पोहोचवते. जर तुमचा alibagला जायचा विचार असेल तर तुमच्यासाठी नयन इलेव्हनने प्रवास करणे बेस्ट ऑप्शन असेल. जर तुम्हाला ऑनलाईन तिकीट बुक करायचे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तिकीट बुक करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.